नमस्कार महाराष्ट्र, गुड मॉर्निंग. तुमच्याकरिता सकाळची ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांना कोर्टाच्या आदेशानुसार नियुक्ती आदेश जारी. सविस्तर वृत्त जाणून घ्या, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर आदिवासी विकास विभागाअंतर्गत कंत्राटी तत्वावर कला, क्रीडा, संगणक शिक्षकांना पुनर्नियुक्ती देण्यासंदर्भात दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार महत्त्वपूर्ण निर्देश संबंधित जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेले होते. सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने आदिवासी विकास विभाग अंतर्गत कला, क्रीडा, संगणक शिक्षकांना पुनर्नियुक्ती देण्याचे आदेश जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत देण्यात आलेले आहेत. याकरिता जे कर्मचारी जुने होते अशाच कर्मचाऱ्यांना पुनर्नियुक्ती देण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. याकरिता जे कर्मचारी जुने होते सदर कर्मचाऱ्यांचे गोपनीय अहवाल तपासून पुनर्नियुक्ती देण्यात आली आहे. अशा कर्मचाऱ्यांची यादी जिल्हाधिकारी यांच्याकडून प्रसिद्ध झाली आहे. सदर कर्मचारी नियुक्ती ही शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस अखेरपर्यंत करण्यात आली असून सदर कर्मचाऱ्यांना पुढील तीन वर्षाकरिता त्यांच्या कामकाजानुसार व आवश्यकतेनुसार पुनर्नियुक्ती दिली जाऊ शकते असा स्पष्ट उल्लेख त्यात केला आहे. तर कर्मचाऱ्यांना भविष्यात नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणे कोणतेही लाभ अनुज्ञेय होणार नसल्याचे आदेशात उल्लेख करण्यात आले आहे. यामध्ये दोनशे बावन्न कला शिक्षक, तीनशे चाळीस क्रीडा शिक्षक आणि तीनशे चौवेचाळीस संगणक शिक्षक असे एकूण आठशे छत्तीस कंत्राटी कर्मचाऱ्यांना पुनर्नियुक्ती देण्याचे आदेश देण्यात आलेले. तर बघा मंडळी, महागाईच्या वाढत्या काळामध्ये ही बातमी तुम्हाला कशी वाटते ते कमेंट्स करून नक्की लिहा की कंत्राटी करून सरकार आमचे भले करणार नाही. तुम्हाला काय वाटते तुम्ही आपले मनोगत नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.